नवरा जर सतत आई वडील आई वडील करत असेल, तुम्हाला विचारत नसेल. सर्वांना जय शिवराय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, नवरा जर सतत आई वडील आई वडील करत असेल तर काय करायचं. बायकोने कितीही प्रयत्न करून जर नवरा बायकोला अजिबातच रिस्पेक्ट देत नसेल, विचारत नसेल तर काय करायचं. तर हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे मागच्या माझ्या एका व्हिडिओमध्ये एका ताईंची कमेंट आली होती की ताई, माझा नवरा सतत आई वडील आई वडील करतोय तर काय करायचं. बऱ्याच वेळा मी प्रयत्न करूनसुद्धा माझा नवरा मला अजिबात विचारत नाही तर काय करायचं. म्हणून मी हा व्हिडिओ आज बनवत आहे. तर चला उशीर न करता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट आहे, नवरा जर सतत आई वडील आई वडील करत असेल तर काय करायचं. तर नवरा सतत आई वडील तर करणारच, कारण त्याचे ते जन्मदाते आई वडील आहेत, पण त्याच्यामागं सुद्धा काहीतरी कारणं असतील. लग्न होऊन सुद्धा तुमचा नवरा जर सतत आई वडील आई वडील करत असेल, तुम्हाला विचारत नसेल तर त्याच्यामागे नेमकं काय कारण आहे हे तुम्हाला जाणून घेतलं पाहिजे. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट आहे ते म्हणजे तुम्ही तुमच्या नवऱ्याला तुमचा नवरा कसा वागतोय याचं स्पष्टपणे आणि शांतपणे दोघांनी मिळून या गोष्टीवर विचार करा. तुम्ही शांतपणे स्पष्टपणे तुमच्या नवऱ्याला सांगा की तुम्ही जे असं माझ्यासोबत वागताय ना ते मला अजिबात आवडत नाही, माझं मन कुठंतरी दुखावलं जातंय. तुम्ही आईवडील आईवडील करा, शेवटी तुमचे ते जन्मदाते आहेत, त्यांना तर विचारलंच पाहिजे, पण तुम्ही त्यांच्यासोबत मलाही विचारा ना, माझीसुद्धा काहीतरी इज्जत करा, मलाही तुम्ही मान सन्मान द्या. हे तुम्ही शांतपणे आणि स्पष्टपणे तुमच्या नवऱ्याशी बोला. तर हे झालं पहिलं कारण. आता बघा, दुसरं कारण आहे ते म्हणजे तुमचा नवरा असं का वागतोय याचं कारण जाणून घ्या. एखाद्या वेळेस त्यांच्या भूतकाळात काहीतरी त्यांच्यावरती असं संकट येऊन गेलेलं असू शकतं किंवा ते डिप्रेशनमध्ये असू शकतात, त्यांच्या मनामध्ये काहीतरी चलबिचल होत असेल. तुम्ही तुमच्या नवऱ्याकडे अशा अवस्थेत त्यांच्यावरती अजून प्रेम आणि अधिक लक्ष देणं गरजेचं आहे. त्यावेळेस तुम्ही त्यांच्याशी न भांडता तुमच्या नवऱ्यावरती अजून लक्ष द्या. नवऱ्याला आपल्या काय हवं आहे, काय नको आहे, किंवा आपला नवरा सतत टेन्शनमध्ये आहे का, याकडे लक्ष द्या आणि त्यांच्यावरती अधिक प्रेम करा. आता बघा, तिसरं कारण आहे ते म्हणजे जर तुमच्या नात्यामध्ये समस्या असतील तर त्या समस्यावरती दोघं जण मिळून तोडगा काढण्याचा प्रयत्न करा. तुम्ही दोघांनी मिळून त्या समस्येवरती तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या समस्या जाणून घ्या, तुमच्या समस्या तुमच्या नवऱ्याला सांगा आणि त्यावरती शांततेत अगदी स्पष्टपणे ज्या काही समस्येचं निरसन होईल याचा प्रयत्न करा. बघा, जेवढं तुम्ही एकत्र येऊन प्रयत्न कराल तेवढंच तुमचं नातं अधिक अजून घट्ट होईल, जर तुमचा नवरा तुम्हाला अजिबात विचारत नसेल तर. आता बघा, चौथी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या नवऱ्याला जर गरज भासत असेल तर मदत करा. जर समजा आर्थिक अडचण असेल तर ती आर्थिक अडचण कोणती आहे हे नवऱ्याकडून समजून घ्या आणि जर तुमच्या दोघांकडून सुद्धा या आर्थिक अडचणीवर मात होत नसेल तर मात्र तुम्ही एखाद्या सल्लागाराचा, आर्थिक सल्लागार असतात त्यांचा सल्ला घ्या. त्याच्यामुळे तुमच्या दोघांमधलं संभाषण वाढेल. दोघंही एकमेकांना कोणत्याही दोघांनी एकमेकांपासून कोणत्याच गोष्टी लपवू नका आणि त्या आर्थिक सल्लागाराकडून जर तुम्ही तुमच्या आर्थिक समस्येचं निरसन केलं तर तुमच्या समस्या नक्कीच कमी होतील. आणि बघा, आता पाचवं कारण आहे, खूप महत्त्वाचं कारण आहे, दोघांनीही नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण सकारात्मक दृष्टिकोन खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये कसं की दोघांनी एकमेकाला गोष्ट सांगितली, नवऱ्याने एखादी बायकोला गोष्ट सांगितली की बाबा आपल्याला आता असं असं करायचं आहे आणि आता ही गोष्ट आपल्याला करायची आहे, मग आता आपण ती करूयात किंवा प्रयत्न करूयात, आपल्याकडून ही गोष्ट होती का ती बघूयात. तर त्यावेळेस पटकन बायकोनी रिॲक्ट न होता नाही नाही नको, आपल्याकडून हे होणार नाही असं न म्हणता त्या गोष्टीवरती काहीतरी सकारात्मक चर्चा करा किंवा बघूया, करूयात, प्रयत्न करूयात दोघांनीही असं बोला. जर तुम्हाला बायको काही गोष्टी सांगत असेल त्यावेळेससुद्धा तुम्ही असं बोला. दोघांनी बसून सकारात्मक बोलण्याचा प्रयत्न करा. त्या गोष्टीवरती सकारात्मक तुमचा काय विचार होतोय याचा प्रयत्न करा. आणि शेवटी कसं आहे माहिती आहे का, नवरा आणि मुलगा, नवऱ्याला असं कात्रीत पकडू नका. शेवटी ते त्यांचे आई वडील आहेत आणि तुम्ही त्याची बायको आहात. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती नाही म्हणत मी, पण बरेच व्यक्ती फक्त बायको बायकोसुद्धा करतात. पण जर आई वडील करत असतील तर ते साहजिक आहे, कारण त्यांचे ते जन्मदाते आहेत. आणि ताई, तुम्हीसुद्धा तुमच्या नवऱ्याला समजून घ्या, त्यांना उमजून घ्या. तुमचा नवरा असं का वागतोय याचं कारण जाणून घ्या. वेळ पडल्यास त्यांना मदत करा, त्यांच्या भावना समजून घ्या, तरच तुमचं नातं नक्की घट्ट होईल. आणि तुम्हाला जर तुमचा नवरा विचारत नसेल तर नक्की विचारेल. शेवटी कसं आहे, आई बाप स्वतः आपल्या मुलांसाठी अगदी पोटात असल्यापासून ते अगदी मरेपर्यंत किती प्रेम करतात हे तुम्हीसुद्धा एक आई असाल, त्यामुळे तुम्हाला माहितीच असेल की आपण आपल्या मुलावर किती प्रेम करतो. आणि आईबापांना दुखवणं हे सुद्धा चुकीचं आहे. आईबापांना तर मान सन्मान दिलाच पाहिजे आणि त्याच पद्धतीने बायकोलासुद्धा विचारलं पाहिजे, बायकोलासुद्धा तिचा मान सन्मान दिला पाहिजे, तिला रिस्पेक्ट दिली पाहिजे, तिला विचारलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही या मी ज्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला गोष्टी सांगितलेल्या आहेत तर त्या नक्की तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमचा नवरा तुम्हाला विचारेल, तुम्हाला सन्मान देईल. तर आजचा व्हिडिओ मंडळी कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.